नमस्कार व्ह्युअर्स, श्री स्वामी समर्थ. Vijaya's lifestyle Swami Samarth या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपला आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो की मराठी परंपरेनुसार तसेच स्वामी समर्थ केंद्रात सांगितल्याप्रमाणे वाढदिवस हा कसा साजरा करावा ते. कारण आपण बघतोय आजकाल वेस्टर्न कल्चर म्हणजे आपण पाश्चात्य गोष्टींचा खूप संस्कृतीचा आपण पुढाकार करतोय किंवा त्याच संस्कृती आपण फॉलो करत आहे आणि मराठी संस्कृतीचा कुठेतरी ऱ्हास होत चालला आहे. तर आपण आज बघणार आहोत की मराठी परंपरेनुसार वाढदिवस साजरा कसा करावा. तर मराठी परंपरेनुसार आपण जसं बघतो की मराठी पंचांगानुसार तिथी तिथीवरती वाढदिवस हा साजरा करायला हवा. पण असं होतं की प्रत्येकाला आपल्या जन्मदिवसाची तिथी ही माहीत नसते, म्हणून आपण तारखेवरती जन्मदिवस हा साजरा करत असतो. शक्यतो ब्राह्मणाकडनं आपला जन्मतिथी हा जाणून घ्या आणि जन्मतिथीवरतीच आपला वाढदिवस हा साजरा करत जा. आणि नाहीच कळलं तरी तारखेवरही तुम्ही करू शकता. आणि वाढदिवसाच्या दिवशी आपण बघतो की आता केक वगैरे कटिंग करणे, तदनंतर मेणबत्ती ही विझवण्यात येते. असं म्हणतात की मेणबत्ती विझवणं हे अशुभ आहे म्हणतात. काय आपल्याला माहितीच आहे, एखाद्या वेळेस जर दिवा वगैरे विझला तर आपल्या मनामध्ये असं येतं की हा अशुभ संकेत आहे. तसं काही नसतं, परंतु कुठलेही आपला जर जन्मदिवस होतोय, आपल्याला म्हणजे प्रकाशाची गरज आहे म्हणून आपण प्रकाश हा संपवायचा नसतो, तो प्रज्वलित करायचा असतो. म्हणून वाढदिवसाच्या दिवशी चुकूनही कॅन्डल विझवू नका. आणि तसं तर आपण बघणार आहोत की शास्त्रोक्त पद्धतीने वाढदिवस हा कसा साजरा करायचा ते. तदनंतर तुम्ही तुम्ही आशा करता की तुम्ही तसाच पद्धतीने वाढदिवस साजरा कराल. आता ते एक मॅजिक कॅन्डल निघाले ते तरी ठीक आहे, त्यामुळे लोक ते कॅन्डल आता लावतात, विझवत नाही, ॲटलिस्ट तेवढं तरी ठीक झालंय. आणि केक जेव्हा आपण सुरीने कट करतो म्हणजे चाकूने कट करतो, म्हणजे याचा अर्थ असं होतो की तो एक खाद्यपदार्थ आहे, ते अन्न आहे म्हणजे परब्रह्म आहे आणि ते आपण शस्त्राने कापतो, तेही चुकीचं आहे. तुम्ही म्हणाल की मग आता काय म्हणजे पूर्णत्व हा जे काय आपण मॉडर्न कल्चर आपल्यामध्ये डेव्हलप केला आहे ते सर्व विसरून परत काय जुन्याने मागे जायचं असं नाही आहे. पण नव्या गोष्टींसोबत इन्व्हॉल्व होत असताना काही ज्या गोष्टी चुकीच्या आहे त्या थोडासा बदल करायचा असतो आणि तो आपण करणार आहोत. बघा, वाढदिवस साजरा करत असताना आपल्याला कुठल्याही शुभ कार्याच्या वेळेस कुलदेवतेचा आशीर्वाद हा खूप मोलाचा असतो. आपल्या आयुष्यात कुठलंही संकट असेल तर कुलदेवतेच्या सेवेने हे दूर होत असतं आणि आई तुळजा भवानीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं हे खूप गरजेचं असतं. म्हणून आपल्या वाढदिवसाच्या दिवशी प्रथमतः आपली कुलस्वामिनी असलेल्या आपल्या कुलदेवतेचं आपल्याला मनोभावे पूजन करायचं आहे. आपण जेव्हा कुलदेवतेचं पूजन करू तिला हळदी कुंकू अक्षता वाहायचं आहे, धूप अगरबत्ती ओवाळायची आहे. तदनंतर आई भवानी समोर आपण जेव्हा जी ज्योत प्रज्वलित करू असं खऱ्या अर्थाने तेव्हाच आपला वाढदिवस हा साजरा होणार आहे. कारण की आपण आपल्याला आपल्या आयुष्यातला प्रकाश हा विझवायचा नाही, तर आपलं आयुष्य प्रकाशित करायचं आहे. आणि जेव्हा आपण आपल्या आईसमोर एक प्रकाशाची ज्योत प्रज्वलित करू तेव्हा तिची एक सकारात्मक एनर्जी किंवा तो आपल्याला मिळणारा आशीर्वाद असणार आहे तो हा खूप अनमोल आशीर्वाद असणार आहे. जेव्हा तुम्ही आई तुळजाभवानी समोर आपल्या जन्मदिनी ज्योत प्रज्वलित कराल खऱ्या अर्थाने तेव्हा तुमचा वाढदिवस हा साजरा होणार आहे आणि तुम्हाला खूप खूप आशीर्वादही मिळणार आहे. तर वाढदिवसाच्या दिवशी मित्रांनो आपण बघतो की भगवंताची होईल तेवढी सेवा करायची असते आणि भगवंताची सेवा करण्याचा वेळ हा ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी तीन पासून सुरू होत असतो. तर आपण बघतो सकाळचं वातावरण हे खूप प्रसन्न असतं, ज्याला की जुने लोक रामाचा पारा असंही म्हणतात. म्हणजे त्या वेळेमध्ये म्हणजे साक्षात भगवंताचा वास असतो असं म्हणतात. तर त्याच वेळेत आपण ह्या सर्व विधी करायच्या आहे. जरुरी नाही की आपण वाढदिवस हा रात्रीच्या वेळेलाच करावा, सकाळची वेळ ही खूप शुभ असते. म्हणून आपण वाढदिवसाच्या दिवशी कुलदेवतेची सेवा आवर्जून करायची आहे. आई भवानीसमोर दीप प्रज्वलित करून आई भवानीकडे आपल्या आयुष्यासाठी, निरोगी जीवन जगण्यासाठी, शैक्षणिक उन्नतीसाठी म्हणजे आपल्याला जे काय अपेक्षित आहे ते सर्व काही आपल्या मनातील इच्छा आपल्या आईला सांगायच्या आहे आणि आई भवानीचा आशीर्वाद घेऊन घरातील ज्येष्ठ मंडळीचा आशीर्वादही आपल्याला घ्यायचा आहे आणि देवाच्या आशीर्वादाने आपल्याला आपल्या जन्मदिवसाच्या शुभ दिवसाची सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे आपण वाढदिवस साजरा करणार आहोत. तदनंतर असं म्हणतात की ज्याचा वाढदिवस असतो त्याने त्याला अभंगे स्नान करायचं आहे. अभंग स्नान म्हणजे त्याला आंघोळीच्या अगोदर सुगंधी तेल लावून आणि मग नंतर आंघोळ करायची, त्याला अभंगे स्नान अभंग स्नान असं म्हणतात. तदनंतर शौचल शौचल स्नान करायचं आहे. शौचल स्नान म्हणजे जे कपडे घालून आपण आंघोळ करणार आहोत वाढदिवसाच्या दिवशी ते वस्त्र आपल्याला टाकून द्यायचे आहे टाकून द्यायचे आहे किंवा गरीबाला आपण ते दान करू शकतो, ते कपडे परत वापरायचे नाही, त्याला शौचल स्नान असे म्हणतात. अभंग स्नान सॉरी अभंग स्नान आणि शौचल स्नान दोन्ही आपल्याला वाढदिवसाच्या दिवशी करायचे आहे. तदनंतर आपल्याला आपल्या पैशातनं घेतलेले नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. परंतु आता काही जे छोटे मुलं असतात किंवा प्रत्येक गृहिणी ही सेल्फ डिपेंड नसते, स्वतः पैसे कमवत नसते, म्हणून आपण स्वतःच्या पैशातनं नाही घेतलं तरी चालेल आणि नवे वस्त्र त्या दिवशी आपल्याला आंघोळ करून परिधान करायचे आहे. त्यानंतर कुलदेवतेची सेवा वगैरे करायची आहे आणि कुलदेवतेची सेवा झाल्यानंतर आई भवानी समोरच आपल्याला एका पाटावरती ज्याचा वाढदिवस आहे त्याला बसवून हात दोन्ही हातामध्ये तांदूळ घेऊन रामरक्षा स्तोत्रातील नऊ श्लोक हे म्हणायचे आहे. त्या नऊ श्लोकामध्ये शरीराच्या डोक्यापासून तर पायापर्यंतच्या प्रत्येक अवयवाचं वर्णन करण्यात आलं आहे. म्हणजे मग तो श्लोक म्हणून आणि ते तांदूळ ते अक्षता आपल्याला त्या व्यक्तीच्या त्या पार्टवरती टाकायचे आहे. म्हणजे थोडक्यात अर्थ असा होतो की याचं जे शरीरातील ज्या पा ज्या अवयवांचं नाव घेऊन आपण मंत्र म्हणतो ते सुदृढ आणि निरोगी राहावे, म्हणजे संपूर्ण बॉडीला आपल्या आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. म्हणून अशा प्रकारे आई भगवतीकडे आपल्याला समोर चेहरा करून बसायचा आहे. आपल्या आई किंवा घरातील वरिष्ठ आपल्याला ते दोन हातामध्ये तांदूळ घेऊन आणि आपल्या ज्या शरीरावरती ते श्लोक म्हणत म्हणत नऊ वेळेस, नऊ प्रकारचे श्लोक आहे सुरुवातीपासून, तर नऊ श्लोक श्लोक ते म्हणायचे आहे आणि नऊ वेळेस अक्षता ह्या टाकायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला भगवान आपल्याला म्हणजे रक्षणही प्राप्त होत असतं भगवंताचं आणि अशा प्रकारे वाढदिवस साजरा करायचा आहे. मी असं म्हणणार नाही की तुम्ही जे काय आजकाल ट्रेंड ट्रेंडिंगमध्ये आहे वाढदिवस साजरा करण्याची पद्धत ती चुकीची आहे, तीही छान आहे. तुम्हाला भरपूर शुभेच्छा मिळत असतात, गिफ्ट्स मिळत असतात, केक वगैरे कटिंग करून तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे आपल्याला फक्त आयुष्य हे आनंदासाठी आपल्याला जगायचं आहे. आयुष्यामध्ये कोणत्याही मार्गाने होईना आनंद निर्माण करायचा आहे, तर तेही सर्वस्वी चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही. तुम्हाला त्याची आवड असेल तर तेही करा, पण शक्यतो केक कट करताना सुरीचा वापर करू नका आणि मेणबत्ती विझवू नका. आणि तदनंतर असं म्हणतात की वाढदिवसाच्या दिवशी आहेर हे स्वीकारू नाही, पण आपण असं केलं तर आपल्याला ॲरोगंट समजण्यात येईल. तर काही गोष्टी आहे ज्या की आपण जुन्या आणि नवीन मिक्स करून आणि एक एक नवीन म्हणजे संकल्पना तयार करू शकतो. तर बघा, तुम्हा सर्वांना जर हे आवडलं तर नक्कीच असं फॉलो करा, अशा प्रकारे वाढदिवस साजरा करा. म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी भगवंताच्या आशीर्वादापेक्षा अनमोल असं काहीच नाही आणि आपल्या मित्रपरिवारातून मिळणाऱ्या शुभेच्छा ह्याही आपल्यासाठी तेवढ्याच अनमोल आहे. आशा करते की तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच तुमचा येणारा वाढदिवस अशाच प्रकारे साजरा करा. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Vijaya's lifestyle Swami Samarth या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.